Gavchi Khabar न्यूजने सावरोली येथील गणेश जन्मोत्सव सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. सावरोली गणेश मंदिरासाठी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष व राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपयांचा निधी गणेशोत्सव काळात देण्याचा शब्द दिल्याने हा निधी मंजूर करत गणेश जन्मोत्सवाच्या निमित्ताने या सुशोभीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी सुधाकर घारे यांनी गावातील काही विकास कामे असतील ती सांगा, मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन असा शब्द या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने दिला. गणेश उत्सवानिमित्त सावरोली गणेश मंदिरात 12 व 13 फेब्रुवारीला काकड आरती, प्रवचन, हरिपाठ, दीपोत्सव, कीर्तन, जागर भजन व गणेशाचा जन्मसोहळा शेकडो भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडला. 12 फेब्रुवारीला पहाटे महिलांच्या पुढाकारातून काकड आरती, त्यानंतर हभप किशोर महाराज बेलमारे, किरण महाराज यांनी ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर प्रवचन हभप संजय बारसकर, सामुदायिक हरिपाठ, सायंकाळी हभप कृष्ण महाराज लांबे व हभप तानाजी महाराज कर्णूक, रात्री कीर्तन सेवा हभप नागेश्वरी झाडे यांनी करून खऱ्या अर्थाने आई वडील, त्यानंतर मुलीने सासू सासरे यांचा आदर कसा करावा याबद्दल ज्ञानदान केले. रात्री जागर भजनाचा कार्यक्रम रंगला. त्यानंतर 13 फेब्रुवारीला सकाळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शेखर वालेकर यांच्या हस्ते गणेशाचा महाअभिषेक करण्यात आला. गणेश जन्म आधारित हबप कृष्ण महाराज लांबे यांनी कीर्तन सेवा करून ज्ञानदान दिले. 12 वाजता गणरायाला पाळण्यात घालून पुष्पवृष्टी करत पाळणा सादर करण्यात आला. त्यानंतर गणेश मंदिराच्या सुशोभीकरणाचे भूमिपूजन सोहळा जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच संतोष बैलमारे यासह अन्य कार्यकर्ते व मंडळाचे उत्सव कमिटी अध्यक्ष प्रितेश तटकरे, उपाध्यक्ष सागर तांबडे, महेश तांबडे, शुभम तळकर, सिद्धार्थ चिले, प्रमोद गोपाळे, वैभव भेसरे, विशाल पवार, आशिष पवार, विलास किलंजे, रामदास तांबडे यासह सर्व मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सरपंच संतोष बैलमारे यांनी मंदिरासाठी सौर ऊर्जावरील मंदिराला लाईट देण्याचे आश्वासन दिले, तर सुधाकर घारे यांनी ही भविष्यात विकासाला प्राधान्य देणार असल्याचे सांगून सर्वांना गणेश जन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तर मंदिरी कमिटीच्या वतीने सर्व गणेश भक्तगण व देणगीदारांचे आभार व्यक्त केले आहेत.
चंद्रपाळा सुवर्णाची कमरेवर माळा गळा, हरी रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी.
आज माघी गणेश उत्सव. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आजच्या या गणेश उत्सवाचं औचित्य साधून आज आपल्या या सर्व ग्रामस्थांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जो या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी दिलेला फुलाच्या पाकळी निधी असेल, त्या निधीचा आज या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. आणि या भूमिपूजनाप्रसंगी उपस्थित असलेले आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, प्रशांतजी गोपाळे, उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, माझ्या सर्व महिला भगिनी, मी सर्वप्रथम आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करेन. मला प्रशांत सांगितलं की भाऊ, सकाळी आरतीला यायचंय. मी आरती म्हटलं 5 वाजता म्हटलं. मला तटकरे साहेबांनी सकाळी फोन केला का आज तू जरा मुंबईला येतोस का? मला वाटलं संध्याकाळी आपल्याकडे जायचंय, म्हणून मी हो म्हटलं. आणि मी हायवेला लागलो, संतोष भाऊंचाही फोन आला आणि आपलाही फोन आला. परंतु लेट का होईना, पण आजच्या या शुभ दिवशी या मंदिराचं भूमिपूजन होतंय. यापेक्षा मोठा आनंद आज आपल्याला कोणाला असूच शकत नाही, कारण आज गणेश उत्सव आहे. गणेश उत्सव म्हणजे आपला गणपती म्हटलं की आपला आराध्य दैवत. आपण कुठल्याही शुभप्रसंगी किंवा शुभ दिवसाची सुरुवात करताना आपण गणेशाला वंदन करतो आणि त्याच गणेशाचा आज प्रशांत तुमच्या माध्यमातून मी आज माझ्याकडे भरपूर भरपूर कार्यक्रम आहेत, पण सर्वात प्रथम मी सावरोलीच्या गणेशाचं आज दर्शन घेतलंय. मी आपल्या सर्व ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो. आपण मला बोलवलं, आजच्या या शुभ दिवशी या कार्यक्रमाचं आपण भूमिपूजनही केलं. पुढच्या काळामध्ये आपण गावातील जी छोटी मोठी विकास कामं असतील ती वेगळ्या माध्यमातून आपण पूर्ण करण्याचं काम करू. कारण आज आपण बघितलं असेल तर आपल्या गणेशाने आपल्या हातात ही ग्रामपंचायत सुद्धा दिलेली आहे आणि या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक विकास कामे करू शकतो. गावाचा विकास करण्यासाठी अनेक मार्ग असतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.